युतीमध्ये शरददादा आहेत, आशाताई आहेत, ते देखील दावेदार आहेत विधानसभेसाठी. याबाबत तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
कसं आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीमधून अनेक इच्छुक आहेत. ज्याचा ज्याला इच्छुक राहण्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याला त्याला त्याचा दावा करण्याचा त्यांचा अधिकार आहे. शेवटी जे जे इच्छुक होतात, जे जे दावा करतात, त्यांचं त्यांचं काहीतरी गणित असतील किंवा त्यांनी आतापर्यंत जे काम केलं त्याला लोकं पसंती देतील, अशा पद्धतीने ते पुढे जाणार आहे. म्हणून ज्यांनी दावे केलेत आणि ज्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांच्याबद्दल मी कसं काय काय बोलणार. जुन्नरच्या जनतेची सेवा प्रदीर्घ काळ वल्लभशेठ बेनके साहेबांनी केली. दोन टर्म जरी ते आमदार नव्हते तरी त्यांनी केली. पहिल्यांदा मला लोकांनी नाकारलं तरी मी त्यांची सेवा करत राहिलो आहे. आत्ता मी आमदार झालो तर मला परिपूर्ण जे काय करता येईल ते मी करणार आहे आणि पुढेही जनता सुजाण आहेत, त्या दृष्टिकोनातून ते एक चांगला लोकप्रतिनिधी निवडतील याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये काही कुठली शंका नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या वेगळ्या फॅक्टर्सनी घडल्या होत्या, त्याचं जे काय एक्झाम्पल आहेत ते काय विधानसभेला काय लावण्याचा काय अर्थ नाही.
ड्रीम प्रोजेक्ट काय
आणि तसं जर लावायचं असतं तर पवार साहेबांच्या मागं राहिलेली ही काय जी काही मोठ्या प्रमाणामध्ये ही काही लोकं आहेत, ही काय तुम्हाला जी दिसतील ती तुम्हाला पाहायला मिळायला नसते. हा मी कोण नेता म्हणत नाही, जो सर्व समाजामध्ये शेतकऱ्यांचा प्रतिनिधी करणारा, शेतकऱ्यांमध्ये आदर्शवत पुढं जाणारा हे जे काही लोकं असतील हे ते सगळे येत आहेत.
आगामी ड्रीम प्रोजेक्ट पवार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.